नमस्कार मित्रांनो, मी Vinit Rane स्वागत करतो माझ्या मराठी यूट्यूब ब्लॉगमध्ये. सर्वांनाच माहिती आहे आपला आवडतीचा जो उत्सव आहे गणेश उत्सव, त्याची आपण वर्षभर वाट पाहत असतो. तो आता काही दिवसांवर झालेला आहे आणि कोकणकरांना लागलेली म्हणजे प्रतिप्रतीक्षा म्हणजे सर्वात लवकर आपल्या गावी जायचं आणि आपल्या गणेश उत्सवाला सुरुवात करायची. आज 25 तारीख आहे, 2 दिवसावर गणेश उत्सव आहे. माझ्या घरातले ऑलरेडी माझे आई वडील, फॅमिली सगळी माझी गावी गेलेली आहे. आज मी स्वतः जात आहे. ट्रेनची तिकीट जराही नाही आहे, माझ्या भावंडांकडे पण नाही आणि माझ्याकडे पण नाही, पण आपल्याला गावी जायचं आहे. कोकणवासियांना माहिती आहे, जर ट्रेनची तिकीट नसेल तरी पण चालेल, पण माणूस हा बरोबर आपल्या गावी पोहोचणार. आता 9:45ची मँगलोर एक्सप्रेस आहे CSTवरून, तर मी ती ट्राय करणार आहे पकडायला. तर तुम्हाला मध्ये पूर्ण जर्नी आणि आपला जो गणेश उत्सव आहे तो सगळा कॅप्चर करून तुमच्यापर्यंत पोहोचायचा मी काम करीन. चला आपण आता आपल्या जर्नीची सुरुवात करतोय. सर्वात पहिलं आपल्या घरातल्या देवांच्या पाया पडून आपण आपल्या जर्नीची सुरुवात करूया. माझा भाऊ आहे प्रशांत करून, तो मला कांदोर स्टेशनला भेटेल, या पुढे CSTला भेटेल. त्याला भेटल्यावर आपण त्याची पण तुमच्याशी ओळख करून देऊ. चला सुरुवात पहिला. आजीचे आशीर्वाद नेहमी सोबत राहू दे. महाराज. चला आपण तिकीट काउंटरला आलोय. आता जनरल तिकीट नॉर्मल काढून जाऊ आणि CSTवर तरी तिकीट काढायचे. एक CSMT single आणि एक CST to Kankavli काढायचे. CST to Kankavli.
CST Kankavli किती? एक तिकीट?
एकच आहे.
ऑनलाईन आहे?
ऑनलाईन आहे. चला फायनली आलोय. माझा भाऊ मला भेटलाय, म्हणजे कन्फर्म तिकीट आहे. आता पुढे जाऊन आपण बघू मला स्लीपरमध्ये जागा भेटते काय. गाडी ऑन टाईम लागलेली आहे. 9:45ला गाडी इथून सुटेल. सीट तर नाही, बायका मी सगळ्या माझ्या भावाकडे ठेवून दिलेलं आहे. बघू पुढे काय.
एसी आलेलो, चढलो तिघाला एसीला TC पुढे कुठे
देवार का आला देवार AC room,
AC room.
Bathroom.
रुपये घातले केसांनी दाढी माहिती 2 महिन्यांनी कोणतरी बघून
इकडे बघ, सिनेमॅटिक काय गेलो.
पुढे कोण आहे तो कप.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे 6:10 झालेत. गाडी किती तास, 1.5 तास लेट होती ना गाडी, 1.5 तास लेट आहे. आता रत्नागिरीला पोहोचलोय. अर्धी ट्रेन खाली आले. भावाने सगळ्यांसाठी वडापाव घेतलेत. Thank you मित्रा. ओंकार सर, thank you. देवाचं नशीब एवढं चांगलं होतं की स्टेशनला आमची ट्रेन थांबली. हे आमची मित्रपरिवार इकडे उतरलेले आहे, माझा भाऊ सुद्धा. आणि ट्रेन मधल्या ट्रॅकवर थांबली आहे. चला पुढे जाऊ.
देवाने जवळ लवकर लवकर पोहोचायला हवं.
आता काकाला बोलवते. सुंदरसा असा प्रवास आणि आपल्या आपल्या गावी पोचलेलो आहे आता. नशीब होतं की ट्रेन आमची डायरेक्ट स्टेशनला थांबली नांदगावला, ती पण मधल्या ट्रॅकवर. मग आम्ही उतरून फटाफट बॅगा घेऊन मग वरती आलो प्लॅटफॉर्मवर. आता चालतोय. हा आमचा व्ह्यू. थोडा काकाला लेट फोन केला, म्हणजे जसं आम्हाला माहिती नव्हतं की गाडी थांबणार आहे नाही थांबणार आहे. तर काका बोलला ठीक आहे, निघालाय करून घरून, हार्डली 5-10 मिनटामध्ये येईल तो. तोपर्यंत बोललो थोडं निसर्गात चालत चालत बघू कसं वाटतं. खूप दिवसानंतर गावी आलो आहे. खरंच खूप चांगले मित्र भेटले. म्हणजे हार्डली थोड्या काही तासाच्या प्रवासामध्ये आम्ही लाईफ टाईमची पूर्ण ती माझी एक आठवण करून राहिली. स्टार्टिंगपासून ते आम्ही असे अनोळखीच होतो सगळे. आम्ही CSTला भेटलो, प्रत्येकाकडे फक्त नॉर्मल जनरल तिकीट होती. नंतर TC आला, TCनं प्रत्येकाला आपली फाईन मारली जी आहे ती. मग आम्ही CSMTपासून ते कणकवलीपर्यंत, नांदगावपर्यंत सगळे एकत्र होतो. वाटलंच नाही की कधी आम्ही असं एकमेकांना पहिलं कधी भेटलो असू, पण भारी होतं जर्नीमध्ये, खूप चांगलं वाटलं. ह्या सगळ्यांचा प्रत्येकाला इन्स्टा ID घेऊन प्रत्येकाला टॅग पण करायचं आहे. खूप भारी मित्र होते ओमकार, तेजस. या ब्लॉगमध्ये दिसतीलच तुम्हाला पुढे ते व्हिडिओजमध्ये. ओव्हरऑल जी मस्ती केली, रात्रीचं जेवण खाणं, रत्नागिरीला उतरून पण माझ्या. नमस्कार मित्रांनो, आत्ताच जस्ट घरी आलो, फ्रेश झालो. स्टेशनला उतरल्यानंतर पाऊस एवढा आला की मला पुढे व्हिडिओ काढायला भेटलंच नाही. तर परत भाऊ मला न्यायला आला होता बाईकने, आम्ही पूर्ण भिजतच आलो. आंघोळ करून जस्ट बाहेर आलो आणि तुम्हाला खास जो कोकणातला व्ह्यू आपण बोलतो तो बघा दाखवायला आलो.
आत्ताच फ्रेश होऊन थोडा नाश्ता पाणी करून जस्ट बसलो आहे आणि जस्ट आता आपल्याला मेन म्हणजे तयारी करायची आहे म्हणजे गणपतीच्या मंडपाची डेकोरेशनची. तर जरा कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. चला तुम्हाला दाखवतो.
अरे ना, तुम्ही एवढे शिकलेले असून ना माझ्या आणणाऱ्यांसारखं काम करता माझ्याकडे. तुम्ही माझ्याकडून का करून घेता?
बरोबर आहे.
तुम्ही करा ना.
अरे काय बोलतो मी? अरे तो झोपला नाही.
हे आमचे करते धरते आहेत, जे 2 दिवसापासून येऊनच खूप मेहनत घेऊन इकडे कामाला लागलेले आहेत. हे माझे वडील, हे माझे काका.
नमस्कार.
हात घाल तिकडे.
थांब.
तिकडे ते सुई देतो ती काढ. हा.
आपण आता आपली बाकीची तयारी आहे ती आपण कंप्लीट झाल्यानंतरच तुम्हाला दाखवू. तोपर्यंत आपण तयारी करून घेऊ. चला पुढे भेटूया. तर मित्रांनो, आता बऱ्यापैकी तयारी झाली आहे. तुम्ही बरोबर बघू शकता, ही स्टार्टिंग एंट्रन्सला लाईट्स आणि केल्यात. पाऊस पडतोय म्हणून मी तुम्हाला बाहेर राहून जाऊन दाखवू शकत नाही, बट ते तुम्हाला नंतर मी दाखवीन. आता आतमध्ये मंडपीचं थोडं काम बाकी आहे, ते चालू आहे, फुलोरा लावतात, तर आपण ते तुम्हाला दाखवतो. चला.
आपल्याकडे पडदा आहे ना, पडदा तो असा करून त्याला असा इकडे बांधून आणि एक असा असा बांधूया. गेल्या वेळी ते आपण हे सोडले तर पूर्ण लाईट पंखी ते
तुम्ही एक काम करा, एक ना तुम्ही आता जरा बाहेर करा नाही.
झाले ना बाहेर तोरणच लावून.
हे असे उघडे फोटो पाठवू नको.
हे उघडे फोटो काढू नको हे.
हे ब्लॉगमध्ये येणार आहे, तुम्ही आता बोललात ते.
हो काय ना बरं, आमचे पण घे, आमचे पण घे.
फुलोरा
आम्ही पण असं काहीतरी करताना असं काम करतोय असं असं.
सगळ्यांची मेहनत लागलेली आहे या कामाला. अंतिम टप्प्यावर आलेलं आहे काम.
एक एक एक.